अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो, बघाच शनिवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर शनिवारचा दिवस हा शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरात जर नकारात्मक शक्तींचा खूप वास असेल तर ही नकारात्मकता घराच्या बाहेर काढण्यासाठी आणि आपल्या घरात सकारात्मकता आणण्यासाठी शनिवारचा दिवस हा अत्यंत उपयुक्त मानला जातो. बरीचशी लोक अशी आहेत जी इतर दिवशी काहीच करत नाही, तुम्हाला काही करताना दिसणारही नाही, पण शनिवारच्या दिवशी आवर्जून काही ना काही उपाय हे करतात. कारण शनिवारी केलेला कुठलाच उपाय हा फेल जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. बघा, याच शनिवारचा हा अत्यंत प्रभावी उपाय जो तुम्हाला शनिवारी सायंकाळी करायचा आहे. तुम्हाला तुमच्या घरात कापूर सोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर करायचा आहे. या वस्तूंचा धूर जर शनिवारी तुम्ही तुमच्या घरात केला, त्या क्षणात तुमच्या घराची बांध खुली होईल. तुमच्या घराचं कुणी बंधन घातलेलं असेल तर ते नष्ट होईल. घराला कितीही कुणी नजर लावलेली असेल तर त्यातून तुमच्या घराची मुक्तता होईल आणि तुमच्या आयुष्यात तुम्हाला कुठलाही कितीही मोठा शत्रू काही त्रास देत असेल, तुमच्या कामात अडथळे आणत असेल, तुमच्या शुभ कामांना नजर लावत असेल, तुम्हाला स्वतःला सतत नजर लावत असेल किंवा तुमच्या प्रत्येक गोष्टीला, तुमच्या यशाला, तुमच्या प्रगतीला जर काही नजर लावत असेल तर या एका उपायाने सगळी पीडा नष्ट होईल. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे शत्रुपीडा नष्ट होईल, नजरबाधा नष्ट होईल आणि जेव्हा नजरबाधा, शत्रुपीडा नष्ट होईल तेव्हा प्रत्येक कामात तुम्हाला यशाची प्राप्ती होईल. बघा, शनिवारी सायंकाळी 5च्या पुढे रात्री 12च्या आत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. तुम्हाला हा जो उपाय आहे तो संध्याकाळच्याच म्हणजे उतरती जी वेळ असते दिवसभराची त्याच वेळेत करायचा आहे, 5च्या पुढे रात्री 12च्या आत. आता याच्यासाठी काय करायचं तर आपलं जे घर आहे त्या घरामध्ये जो दक्षिण भाग आहे, आपल्या घरात लिव्हिंग एरिया असेल, तुमची बेडरूम पण असेल किंवा तुमचं देवघर असेल, तर तिथे जिथे दक्षिण भाग असेल तर त्या दक्षिण भागात एक आसन टाकायचं आहे आणि तिथे हा उपाय करण्यासाठी बसायचा आहे. सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला एक दिवा बनवून घ्यायचा आहे आणि तो दिवा कणकेचा असला पाहिजे. कणिक जे आपण घरामध्ये ज्याच्या आपण भाकरी पोळ्या करतो हीच कणिक घ्यायची, त्यात थोडं मीठ घालायचं, थोडी हळद घालायची, ते त्यात पाणी घालून थोडं मिक्स करायचं आणि त्याचा एक मोठासा दिवा करायचा. खूप पण मोठा नको, अगदी एवढा असेल तेवढा तरी चालेल, इतका दिवा करायचा आहे. ठीक आहे, त्याला एक टोक करायचं, दिवा करायचा, जसं दिव्याला एकमुखी टोक असतं सेम त्याच पद्धतीचं एक करायचं.
या दिव्यामध्ये आपल्याला तेल घालायचं नाहीये, तूप घालायचं नाही, या दिव्यात वातही घालायची नाही, तर यामध्ये आपल्याला या वस्तू प्रज्वलित करायच्या आहेत. ठीक आहे. दिवा जो आहे तो जरासा म्हणजे थोडासा सुकू द्या, थोडासा ओला असेल तर तो थोडासा कडक होऊ द्या. त्यानंतर दक्षिण दिशेला आसन टाकून बसायचं, हा दिवा आपल्यासमोर ठेवायचा. यामध्ये सगळ्यात पहिले 2 ते 4 कापराच्या वड्या घालायच्या. त्यानंतर यामध्ये तुम्हाला 7 लवंगा घालायच्या आहेत, मोजून अख्ख्या व्यवस्थित असणाऱ्या 7 लवंगा घालायच्या. त्यानंतर तुम्हाला 3 अख्खे काळे मिरी घ्यायचे आहेत आणि हे काळे मिरी घेऊन तुम्हाला एक काळे मिरी सगळ्यात आधी उजव्या हातात घ्यायचा. तुम्हाला जो शत्रू आठवत असेल, आता तुम्हाला माहिती आहे की माझा जवळचा मित्र आहे पण मला खूप त्रास देतोय, त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे आणि जो मंत्र सांगतीये तो मंत्र म्हणायचा आहे. आता शत्रूचं नाव माहिती नसेल, शत्रुपीडा पाठी लागलेली आहे माहिती आहे, पण शत्रू कोण आहे तेच माहिती नाही, तर फक्त शत्रू बाधा एवढं म्हणा. शत्रूचं नाव माहिती असेल तर फक्त शत्रूचं नाव घ्या आणि त्यानंतर हा मंत्र जो आहे तो मंत्र म्हणा. मंत्र आहे ओम सर्वधीताय, ओम सर्वधीताय शत्रुपीडाय, बघा ओम सर्वधीताय शत्रुपीडाय स्वहा, ओम सर्वधीताय शत्रुपीडाय स्वाहा, ओम सर्वधीताय शत्रुपीडाय स्वाहा. म्हणजे ओम सर्वधीताय म्हणजे या जगातील जे काही माझे शत्रू आहेत ते सर्व शत्रू, म्हणजे जी शत्रूची पीडा आहे ती शत्रूची पीडा या काळ्या मिऱ्यात होईल. आणि जेव्हा तुम्ही ह्या काळ्या मिऱ्या त्या दिव्यात घालाल, म्हणजे जेव्हा तुम्ही ओम सर्वधीताय शत्रुपीडाय स्वाहा जेव्हा म्हणाल तेव्हा या काळ्या मिऱ्यामध्ये ते शत्रूचं जे काही बाधा किंवा त्या शत्रूची जी काही तुम्हाला सतत त्रास होत आहे ती जी काही निगेटिव्हिटी सगळं काही त्या काळ्या मिऱ्यात येईल. आणि जेव्हा तुम्ही काळ्या मिरी दिव्यात घालाल, म्हणजे तुम्ही जेव्हा स्वाहा कराल तेव्हा ती शत्रुपीडा जी आहे ती क्षणात समाप्त होईल. हा एक काळी मिरी बघा, हा जो मंत्र आहे तो 11 वेळा म्हणायचा आणि हा काळी मिरी त्या दिव्यात घालायचा. पुन्हा दुसरा काळी मिरी घ्यायचा, पुन्हा अभिमंत्रित करायचा, पुन्हा 11 वेळा मंत्र म्हणायचा आणि पुन्हा तो काळी मिरी त्या दिव्यात घालायचा. पुन्हा थर्ड टाईम पुन्हा काळी मिरी घ्यायचा, म्हणजे 3 काळी मिरी घेतलेले आहे तर 3 काळी मिरी अभिमंत्रित करून 11 वेळा हा एकच मंत्र म्हणून त्या व्यक्तीचं नाव घेऊन तुम्हाला हे तीनही काळी मिरी त्या दिव्यात घालायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला वरती अजून एखादी कापराची वडी घालायची आहे आणि हा कापूर प्रज्वलित करायचा आहे. जसा हा कापूर पेटायला लागेल तसं त्यामध्ये घातलेले लवंग, त्यामध्ये घातलेले जे काळे मिरी आहे ते पेटायला लागतील. त्यानंतर तुम्हाला या अग्नीमध्ये एक चिमूटभर पिवळी मोहरी घालायची. हे प्रज्वलित पेटायला लागल्यानंतर जशी यातून अग्नी बाहेर पडेल त्यानंतर तुम्हाला एक चिमूटभर काळी मिरी घालायची आहे आणि ती काळी मिरी घालता पिवळी मोहरी घाला किंवा काळी मोहरी घाला, दोघांपैकी कुठलीही मोहरी घाला, पण ही काळी किंवा पिवळी मोहरी घालत असताना तुम्हाला फक्त इतकंच मनात ठेवायचं आहे की मी आता या शत्रुपीडेतून मुक्त झालेलो आहे, माझी शत्रुपीडा जी आहे ती नष्ट झालेली आहे, माझ्या घराची बांध खुली झालेली आहे, नजरबाधा संपलेली आहे आणि आजपासून माझ्या घरात फक्त पॉझिटिव्हिटी असणार आहे. चिमूटभर ती जी काळी पिवळी मोरी आहे ती त्यात अर्पण करायची. आता वरून अजून 2-4 कापराच्या वड्या घाला. संपूर्ण ही राख होईपर्यंत, ज्या वस्तू त्यात घातलेल्या आहेत त्याची संपूर्ण राख होईपर्यंत तुम्हाला त्या सगळ्या वस्तू तिथे प्रज्वलितच करायच्या आहेत. सगळं पेटून झालं, सगळी त्याची राख झाली की त्याच्यानंतर ती राख घराच्या बाहेर न्यायची. घराच्या बाहेर नेऊन पुन्हा एकदा दक्षिण भाग जो असेल त्या दक्षिण भागाला जमीन असेल, काहीही असेल, गटार असेल, काहीही झाड असेल, तिथे ती टाकून द्यायची. एक बादलीभर पाणी घराच्या बाहेर ठेवायचं आणि ते जे पाणी आहे ते स्वच्छ आपल्या पायावरती घ्यायचं, हात स्वच्छ क्लीन करायचे, धुवायचे आणि त्यानंतर घरामध्ये यायचं. घरात आल्यानंतर 5 मिनटं देवघराच्या समोर बसायचं. देवघराच्या समोर नुसता भीमसेनी कापुराची एखादी वडी लावायची आणि त्यानंतर शनिदेवांचं किंवा हनुमंतांचं स्मरण करायचं, कारण शनिवारचा दिवस हा हनुमंतांसाठी समर्पित आहे. त्यांचं स्मरण करायचं आणि मग त्याच्यानंतर तुमचं जे काही असेल ते तुम्ही करू शकता. हा उपाय 1 शनिवार, 3 शनिवार, 5 शनिवार, 7 किंवा 11 शनिवार कंटिन्यू तुम्ही करा. फक्त एक शनिवार जरी हा उपाय केला ना, तुम्हाला असंख्य पटीने याचा अनुभव येईल. तुमच्या घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती आहे ते घराच्या बाहेर जाईल. तुमच्या घराला कितीही कुणी काही बाधा लावलेली असेल तर ती नष्ट होईल. तुम्हाला कितीही कुणी तुमचा शत्रू त्रास देत असेल तर तो त्या शत्रूने जे काही म्हणजे तुमच्यावरती करत आहे सगळं त्याच्यावरती उलटलं जाईल आणि जो काही आपल्याला तो त्रास देत होता किंवा त्याच्यामुळे जो काही आपल्याला त्रास होत होता तो सगळा त्रास त्याचा त्यालाच होऊन जाईल. अत्यंत साधा सोपा खास शत्रुपीडेतून मुक्तता मिळवण्यासाठी हा विशेष उपाय आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.